प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून खासदार रक्षा खडसे यांना मंत्रिपदासाठी मिळालेली संधी ही रावेर लोकसभेतील संपूर्ण मतदारांचा सन्मान असल्याचे प्रतिपादन लोकसभा निवडणूक प्रमुख नंदकिशोर महाजन यांनी केले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाचा आज शपथविधी. यामध्ये खासदार रक्षा खडसे यांना मंत्रिपदाची संधी मिळाल्याने आज रावेर शहरामध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांकडून फटाके फोडून, ढोल ताशे वाजवत जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच शपथविधी सोहळा मोठ्या स्क्रीनवर लाईव्ह दाखवण्यात आला. यावेळी जिल्हा सरचिटणीस श्रीकांत महाजन, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष रंजना पाटील, पंचायत राज ग्रामविकास जिल्हा संयोजक सुनील पाटील, तालुका अध्यक्ष महेश चौधरी, माजी तालुका अध्यक्ष राजन लासूरकर, धनगर समाजाचे युवा नेते संदीप आवळे, तालुका सरचिटणीस चंदू पाटील, पद्माकर महाजन, प्रल्हाद पाटील, डॉक्टर कुंदन फेगडे, महेश पाटील, राहुल पाटील, केऱ्हाळा दुर्गादास पाटील, रवींद्र पाटील, राहुल महाजन, चेतन पाटील, उमाकांत महाजन, राजेंद्र चौधरी, संजय पाटील, पी.के. महाजन, नितीन पाटील आदी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या देशासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी खूप मोठी पर्वणी आहे. आपण बघतोय की या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतात आहे आणि त्याबरोबर दुग्ध शर्करा योग असा आहे की आपल्या रावेर लोकसभेच्या खासदार आदरणीय रक्षाताई यासुद्धा त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहे. हा जो योग आहे हा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा हा या महाराष्ट्राची जी जनता असेल त्यांच्यासाठी खूप मोठी पर्वणी या ठिकाणी आहे. हा जो त्यांना सन्मान मिळालेला आहे हा सन्मान फक्त रक्षाताईंचाच नव्हे तर या रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचा हा सन्मान आहे.